एकत्र कुटुंब पद्धतीचं स्थान त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंबानं घेतलं आणि पाळणाघरांप्रमाणेच संख्या वाढली ती वृद्धाश्रमांची. आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवलं म्हणजे आपली इतिकर्तव्यता झाली असं मानणाऱ्यांची संख्या वाढते. आजकाल तर बोहल्यावर चढण्यापूर्वीच मुलगी विचारते की घरामध्ये वृद्ध मंडळींची संख्या किती. कटू असलं तरी हे वास्तव नाकारता येत नाही. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंधक जागृती दिन. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळावी आणि त्यांचं उर्वरित आयुष्य आनंददायी व्हावं यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं असल्यानं त्यासाठी जनजागृतीवर भर देणंही आवश्यक आहे. या दिनाचं औचित्य साधत हेल्पेज इंडिया या संस्थेनं काल मुंबईमध्ये एक अहवाल प्रकाशित केला. देशातल्या 19 शहरातल्या 4615 ज्येष्ठांच्या मुलाखतींवर आधारित हा अहवाल आहे. त्यातून समाजापेक्षा कुटुंबातून ज्येष्ठांना मिळणाऱ्या अन्यायकारक वागणुकीचं प्रमाण जास्त असल्याचं प्रकर्षानं समोर आलं आहे. आजच्या जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंधक जागृती दिनाच्या अनुषंगानं ज्येष्ठांच्या समस्या, त्यांची होणारी होरपळ आणि एकूणच त्यांना समाजामध्ये आणि कुटुंब संस्थेमध्ये सन्मानानं जगता यावं यासाठीच्या अनेक बाबींचा परामर्श घेण्यासाठी ज्येष्ठांचं पुनर्वसन करण्याकरता धडपडणारे डॉक्टर सुनील वाडकर आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
मला असं वाटतं काळ बदलतोय, कुटुंब व्यवस्थाही झपाट्याने बदलते, त्यामुळे ज्येष्ठांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याही बदलत आहेत. या समस्यांचं नेमकं स्वरूप काय आणि त्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
त्याच्यामागची ठळक कारण म्हणजे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपण जर बघायला गेलो तर आताचं मॉडर्नायझेशन. आणि मॉडर्नायझेशनमुळे कसं आहे की सध्या महिलाही स्वावलंबी झालेल्या आहेत. घरामध्ये दोघंही वर्किंग असल्यामुळे वृद्ध माणसं जी घरामध्ये त्यांचे आई वडील किंवा सासू सासरे जे घरामध्ये असतात त्यांच्याकडे केअर करण्यासाठी बेसिकली कोणीही नसतं आणि त्याच्यामुळे मग त्यांचा एक प्रकारचा छळ, मग त्यांना वेळेत जेवण खाणं पिणं किंवा त्यांचा औषधोपचार ह्या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातं. मग ह्या गोष्टीकडे बघण्यासाठी मग काही लोक केअरटेकर ठेवतात, काही लोक आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवतात. आता वृद्धाश्रमामध्ये ठेवलं म्हणजे काय की त्यांना असं वाटतं की आमची जबाबदारी संपली. वृद्धाश्रमामध्ये वृद्धाश्रम म्हणजे काय किंवा त्यांना बेसिक गरज काय आहे, आता ते मेडिकली डिपेंडंट आहेत का, त्यांना उपचाराची गरज आहे का फक्त त्यांना वृद्धाश्रमामध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याकडे वृद्धाश्रम आणि पॅलेटिव्ह केअर हे वेगवेगळे दोन कन्सेप्ट आहेत. आता लोकांना बऱ्याच वेळेला असं वाटतं, म्हणजे आता आपण पाहिलं जर वृद्धाश्रमामध्ये जाऊन तर अशा प्रकारचे लोक असतात की तिथे त्यांना मेडिकली त्यांचे उपचार चालू, जे काही उपचार असतात त्यांचे उपचारही प्रॉपरली होत नाहीत किंवा त्यांची मुलं किंवा मग जे कोणी त्यांचे केअर म्हणजे घरातली माणसं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
त्यांना वृद्धाश्रमामध्ये ठेवलं म्हणजे त्यांना असं वाटतं की आमची जबाबदारी संपली. आणि आता वृद्धाश्रम म्हणण्यापेक्षा पॅलेटिव्ह केअर ज्या ठिकाणी असं आहे त्या ठिकाणी बेसिकली त्यांच्यावरती उपचार करणं. पॅलेटिव्ह केअर हा कन्सेप्ट आपल्याकडे जरी नवीन आहे, म्हणजे लोकांना पॅलेटिव्ह केअर म्हणजे काय माहीत नाही. त्यामुळे मला आपल्या दूरदर्शनच्या माध्यमातून मला लोकांना एक मी सांगू इच्छितो की पॅलेटिव्ह केअर म्हणजे आपल्या व्यक्तीला जर तो मेडिकली डिपेंडंट असेल तर त्याला उपचार करण्यासाठी पॅलेटिव्ह केअर सेंटर म्हणजे तिथे त्यांची ट्रीटमेंटही केली जाते, त्यांना properly time to time medicine देणं किंवा तिथे डॉक्टर उपलब्ध असतात, अशा सगळ्या सुविधा तिथे त्यांनी पुरवल्या जातात. मग अशा पॅलेटिव्ह केअरमध्ये त्यांना ठेवणं गरजेचं आहे. आता हा कन्सेप्ट बऱ्याचदा लोकांना माहीत नसल्यामुळे ते काय की कोणत्याही व्यक्तीला त्यांना असं वाटलं की बा आम्ही घरामध्ये केअर करू शकत नाही, मग त्यांना ते पाठवतात वृद्धाश्रमामध्ये.
आणि मला असं वाटतं की वृद्धाश्रमांचं सुद्धा काही मानक मापदंड नाही आहेत. वृद्धाश्रमात नेमक्या काय सुविधा असायला पाहिजेत, किती प्रकारे तिकडे स्टाफ असायला पाहिजे वृद्धांची काळजी घेण्यासाठी, याही बाबतीत थोडीशी अनास्थाच आहे.
वृद्धाश्रम म्हणजे आता तुम्ही म्हणत ना, प्रत्येक गल्लीबोळामध्ये मुंबईमध्ये पहा किंवा तुम्ही आजूबाजूच्या अर्बन एरियातनं किंवा पेरी अर्बन एरियातनं तुम्ही पाहायला गेलात तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशी म्हणजे धडाक्यानं वृद्धाश्रमं चाललेली आहेत. ज्याला काही कामधंदा नाही आहे, जागा आहे तर तो वृद्धाश्रम खोलून बघतो, वृद्धाश्रम खोलून बसतो आणि ॲडव्हर्टाइजमेंट केली की मग त्यांच्याकडे असे लोक येतात. कारण वृद्धाश्रमांना बेसिकली ॲडव्हर्टाइजमेंट लागते. मग जस्ट डायल म्हणा किंवा अशा बेसिक काही ज्या साईट्स आहेत, वेबसाईट्स आहेत किंवा जे काय असे सोशल मीडियम्स आहेत ते मग लोक बघतात, मग ऑनलाईन बघतात, फेसबुक, ह्या सगळ्या साह्यानं मग ते सर्च करतात की आपल्या जवळपास कुठं पडतंय आणि मग आपण त्यांना एकदा ठेवलं की आपली जबाबदारी संपली. काही लोक याला अपवाद असतीलही की ते जाऊन आईवडिलांना पाहतात किंवा त्यांच्याकडे लक्ष ठेवतात. पण बऱ्याचदा म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव आहे की एकदा त्यांना वृद्धाश्रमामध्ये टाकलं म्हणजे लिटरली टाकणं हा शब्द मी टाकणं हा मी मुद्दाम बोलतोय की त्यांना एकदा तिथं ठेवलं, त्यांना तिथं वृद्धाश्रमात पाठवलं म्हणजे आमची जबाबदारी झाली, पूर्ण झाली, असं आत्ताच्या काही लोकांना असं वाटतं.
दुसरं असंही दिसतं की समजा वृद्धांची काळजी घेण्यासाठी घरामध्येच कोणीतरी एखाद्या व्यक्तीची नेमणूक करावी, त्यात तीही व्यक्ती तशी प्रशिक्षित नसते आणि खरं तर त्यांना काळजी घेण्यासाठी ठेवलेलं असतं, काही बाबतीमध्ये घडतं विपरीतच.
बऱ्याचदा आपण आता हेच असं पाहिलं की आता केअरटेकर हा एक लोक आता ठेवतात की बाबा चला आम्ही दोघंही जर का वर्किंग असतील तर मग केअरटेकरसाठी म्हणून एक माणूस ठेवतात, पण तो माणूस स्वतःच इलिटरेट असतो. म्हणजे त्याला बेसिकली उपचार म्हणजे टायमात गोळ्या देणं किंवा आता काय गरज आहे किंवा आता एखादा डिपेंडंट व्यक्ती असेल तर त्याला कुठल्या टायमात काय हवं आहे, त्यांचं गोळ्या औषधांचं टायमिंग किंवा जेवणाचं टायमिंग किंवा त्यांना बाथरूमला टायमात लागलं तर त्यांना घेऊन जाणं, सगळं असं, कारण ते डिपेंडंट असतात. केअरटेकर ठेवायला लागतो याचा अर्थ ते डिपेंडंट आहेत. पण जो केअरटेकर आपण ठेवतो त्यालाच जर का ह्या बेसिक गोष्टी माहीत नसतील तर तो काय काळजी घेणार. त्यामुळे केअरटेकर ठेवताना तो केअरटेकर असावा कसा किंवा काही म्हणजे हे बेसिक जे आहे ना हे अशा लोकांना माहीत पाहिजे जे केअरटेकर ठेवतात. आता घरी सर्वंट ठेवला म्हणजे तो केअरटेकर झाला असं नाही.
खरं.
केअरटेकर ठेवणं म्हणजे त्याला काहीतरी हेल्थच्या दृष्टिकोनातून माहीत असावं किंवा मग प्रायव्हेट नर्स मिळतात, काही ठिकाणी मग तुम्ही त्यांना चौकशी करा. आता काही ब्युरोज आहेत जे प्रायव्हेट नर्स लोक प्रोव्हाइड करतात, मेल फिमेल नर्स, जसं आमच्या डिपेंड. आता मेल फिमेल दोन्ही नर्स मुंबईमध्ये सगळ्याच ठिकाणी किंवा अर्बन एरियामध्ये सगळ्या ठिकाणी अवेलेबल आहेत, तर आपण त्यांना जरी अप्रोच झाला तर त्यांच्याकडनंही मिळतात. किंवा मग पॅलेटिव्ह केअर आहेत. आणि मग शेवटचा पर्याय म्हणजे ओल्ड एज होम आहेत. ओल्ड एज होम म्हणजे वृद्धाश्रमामध्ये काय की चालता फिरता व्यक्ती, ज्याला जेवण खाण फक्त तुम्हाला देणं शक्य नाही, असा व्यक्ती वृद्धाश्रमामध्ये राहतो. आणि वृद्धाश्रमामध्येही का, कारण घरामध्ये तो एकुलतेपणा म्हणजे काय म्हणतो ना, एकटेपणा घरामध्ये येतो, त्याच्याशी कोणी बोलणारं नाही. मग असा व्यक्ती विरंगुळा म्हणून वृद्धाश्रमामध्ये बाकीचे जे काही व्यक्ती असतात त्यांच्याशी बोलून त्यांचा तो वेळ घालवतात.
तुम्ही एकटेपणाचा उल्लेख केलात, मला असं वाटतं संवादाची जी एक पोकळी निर्माण झाली आहे कुटुंब व्यवस्थेमध्ये ती पण महत्वाची आहे.
आणि हो
पण काही बाबतीत काय होतं की खरं वृद्धाने सुद्धा थोडंसं एक आपलं वर्तन आणि आपली जी अपेक्षा आहे त्याचा एक थोडा पुनर्विचार करायची गरज आहे, असं काही बाबतीत आपल्याला आढळतं का?
हो, डेफिनेटली. आता सध्या आत्ताच्या याच्यामध्ये तुम्ही आता जर पाहिलं तर आता एकाच घरामध्ये, एका कुटुंबामध्ये आता 3 जनरेशन्स आहेत. म्हणजे नातू आहे तर बरोबर वडील आहेत आणि आजी आजोबा आहेत. प्रत्येक जनरेशनमध्ये हा जो काही आपला आता सध्याचा जो कम्युनिकेशन गॅप आहे, हा आताचं झालेलं जे आता म्हणतो ना आपण ऑनलाईन किंवा हे प्रत्येक, म्हणजे आताचं तुम्ही नातवांची पिढी पाहिलं तर ते ऑनलाईनच असतात, किंवा तुम्ही आता आईवडिलांचं पाहिलं तर ते वर्किंग असतात, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ नसतो. ते बाय the time ते संध्याकाळी घरी येतात तेव्हा ते थकलेले असतात, मुलं ती त्यांच्या दुनियेमध्ये असतात, त्यामुळे त्यांच्याकडे बेसिकली बोलणारं कोणी नसतं. घरामध्ये त्यांना म्हणजे एकटेपणा जो वाटतो तो त्याच्यामुळे वाटतो की त्यांच्याकडे बोलणारं कोणी नाहीच राहिले घरामध्ये. आणि हा जो काही कम्युनिकेशन गॅप आहे त्यामुळे आताचे जे काही वृद्ध घरामध्ये जे काय असतात तर त्यांना तो घरामध्ये राहूनही एकटेपणा किंवा त्यांच्यावरती आपण काय म्हणतो ना एक प्रकारचा त्यांचा मानसिक छळ, म्हणजे न कळत त्यांचा तो मानसिक छळ होतो. तर ही गोष्ट आहे की याला काहीतरी पर्याय म्हणजे म्हणजे आता आपण आता अजूनही कुठं पुढे जाऊन म्हणायचं म्हटलं तर आता काही वृद्धाश्रम आहेत, मग त्यांना आपण कसं म्हणतो की फ्रायडे टू सॅटर्डे मग त्यांना वृद्धाश्रमात ठेवायचं, बाबा सॅटर्डे संडे. आता मुलं जर का वर्किंग असेल तर असाही एक कन्सेप्ट करता येतो की सोमवार ते शुक्रवारपर्यंत त्यांना तुम्ही ठेवा वृद्धाश्रमामध्ये आणि मग शनिवार रविवारी सगळेजण घरी असतात, सुट्टी असते आपल्याला, तर मग अशा वेळेला त्यांना घरी आणा, जेणेकरून त्यांनाही एक एकटेपणा येणार नाही आणि त्यांनाही कुठेतरी फॅमिलीशी अटॅच असल्यासारखं वाटेल. पण आता काय होतंय की त्यांना आपण एकदा वृद्धाश्रमामध्ये ठेवलं की वृद्धाश्रमातनं फोन येतो की बाबा ते आता आजारी आहेत, त्यांना तुम्ही बघायला या, किंवा त्यांना काही औषधांची गरज आहे ती आणून द्या.
मग अशा गोष्टींसाठी आपण फक्त जातो. पण त्यांना तो जो बेसिकली त्यांना काय हवं असतं ह्या एजमध्ये की त्यांना एक आपुलकी देणारी माणसं हवी असतात. ती घरामध्ये कुठंतरी आपुलकी मिळते का, त्यांना जास्त काही नको असतं, त्यांचं आयुष्य त्यांनी जगलेलं असतं. आणि मला याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणजे त्यांनी आपल्याला जग दाखवलं आहे आणि त्यांच्या वृद्ध काळामध्ये म्हणजे त्यांच्या म्हातारपणामध्ये आपण त्यांना जग दाखवायचं असतं. तसं न होता सगळेजणच आत्ता मुंबईमध्ये घरं छोटी झाली किंवा फॅमिली छोटी झाली, आता फॅमिली खूप छोट्या झाल्यात, घरंही छोटी झालेत, त्याच्यामध्ये आईवडिलांना ॲडजस्ट करून घेणं किंवा त्यांना वेळ देणं, स्वतःचं आपण कुटुंब सांभाळणं, फायनान्शियल गोष्टी म्हणा किंवा बाकी आता आपण म्हणतो की त्यांना एवढ्या सगळ्या गोष्टींचा बोजवारा काढताना आपण त्यांना वेळ देणं हे शक्य होत नाही. त्यामुळे असं नाही की कोणी मुद्दाम करतंय, पण ह्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत ह्या अडचणीमुळे ह्या सगळ्या गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्यांचा तो मानसिक छळ होतोय या गोष्टी ह्याच्यातून.
खरंय. आपण म्हणता तसं खरंच एक थोडा पुनर्विचार करायची गरज आहे. कायद्याची जरी तरतूद असली तरी त्याच्या पलीकडे जाऊन थोडंसं एक आत्मपरीक्षण सगळ्यांनीच करायची गरज आहे. आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आमच्याशी संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
Thank you.